नमस्कार, Krantibhumi Marathi Newsमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मौजे पिठोरी सिरसगाव येथे जिल्हा परिषद शाळा येथे बाल आनंद मेळावा अर्थात आनंद नगरी हे घेण्यात आले होती. त्या उद्देशाने सर्व मुलांनी शाळेमध्ये विविध प्रकारचे खाद्यपदार्थाचे स्टॉल लावण्यात आले होते. त्याचा प्रमुख उद्देश दैनंदिन जीवनामध्ये मुलांना विविध प्रकारच्या समस्यांना सामोरे जावं लागतं, त्यांना त्यातून मार्ग निघावा, व्यावहारिक ज्ञान वाढावं, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावं, ह्या कार्यक्रमाचा आजचा मुख्य उद्देश होता, असे येथील शिक्षक यांनी म्हटलेलं आहे.
आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पिठोरी सिरसगाव या ठिकाणी आपण बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. हा मेळावा आयोजन करण्यामागे उद्देश हाच आहे की विद्यार्थ्यांना या ठिकाणी आनंददायी शिक्षणाची आवड निर्माण झाली पाहिजे. त्याचबरोबर या मेळाव्याच्या माध्यमातून त्याला व्यावहारिक ज्ञानाची ओळख झाली पाहिजे आणि त्याच्या गणिती क्रिया या माध्यमातून त्या ठिकाणी चांगल्या उत्तम होणार आहेत. म्हणून यासाठी या ठिकाणी या आपल्या शाळेमध्ये आपण या ठिकाणी बाल आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. त्या माध्यमातून विद्यार्थ्याच्या कलागुणांना वाव मिळणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जीवन जगत असताना या ठिकाणी व्यवहार कसा करावा लागतो, व्यावहारिक ज्ञान कसं मिळवावं लागतं, याची माहिती त्यांना त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यांच्या गणिती क्रियासुद्धा या ठिकाणी उत्तम या माध्यमातून होणार आहे.